नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तीन दोन पदरी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. काळे मणी लागणार आहेत मोठ्या साईजचे, स्क्रू, मंगळसूत्राची डिझाईनची वाटी घेतलेली आहे मी एक, आणि दोन सुया, मोठे गोल्डन मणी, छोटे गोल्डन मणी आणि पाईप घेतलेले आहे ती. तर अशा पद्धतीने सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहोत. तर आज आहे गु गुड फ्रायडे, तर त्याची माहिती मी तुम्हाला मंगळसूत्र बनवतानाच सांगते का साजरा केला जातो. तर आपण मंगळसूत्र बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता दोन पदर घेतलेले आहेत मी आणि सुरुवातीला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि आता दोन्ही पदर अलग करून आपल्याला मणी टाकायचे आहेत. तर ब्लॅक मणी टाकलेले आहेत इथे मी पाच मणी, त्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन मणी आणि त्यानंतर परत चार मणी टाकलेले आहेत ते ब्लॅक मोठ्या साईजचे आणि त्याच्यामध्ये गोल्डन मणी टाकायचा आहे छोटा, तीन टाकलेले आहेत हे गोल्डन आणि आता दोन टाकायचे आहे ती, मध्ये एक गोल्डन आणि एक मणी. त्याच्यानंतर आपल्याला एक पाईप टाकायचे आहेत. असे मी इथे पाच पाईप टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ब्लॅक मणी टाकलेला आहे. तर आता दोन्ही म पदरांमध्ये आपल्याला सेमच मणी टाकून घ्यायची आहे ती. हे बघा, आता इथे पाच, त्यानंतर ह्या एक गोल्डन, चार गोल्डन आणि तीन, त्याच्यामध्ये एक गोल्डन, दोन ब्लॅक, एक गोल्डन आणि हे पाच पाईप आणि त्याच्यामध्ये एक हे टाकलेला आहे काळा मणी. आता यानंतर दोन्ही पदर आपल्याला एकत्र पकडायचे आहेत आणि छोटा गोल्डन, मध्ये मोठा गोल्डन आणि बाजूला छोटा गोल्डन, त्यानंतर ब्लॅक मणी टाकलेले आहेत दोन आणि त्यानंतर परत एक छोटा गोल्डन, मोठा गोल्डन, छोटा गोल्डन, हे दोन मणी काळे आणि परत आपल्याला हे बघा असे मणी मोठ्या साईजचे टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ववायचं आहे. आता हे बघा, इथे तीन मोठे गोल्डन मणी घेतलेले आहे ते आणि त्यानंतर आपल्याला परत पाईप ववायचे आहे ते पाच पाईप दोन्ही पदरांमध्ये हे बघा असे वळून घ्यायचे आहे ते.
आता इथे आपल्याला परत एक छोटा गोल्डन मणी, पाच काळे मणी, छोटा गोल्डन आणि चार काळे मणी अशा पद्धतीने आपल्याला एकपर्यंत वळून घ्यायचं आहे. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेमच टाकायची आहे ती. पाच, चार, तीन, दोन आणि एक अशा पद्धतीने वळून घ्यायचं आहे. आता मध्ये आपल्याला वाटी टाकायची आहे. तर त्यानंतर परत मी इथे गोल्डन मणी मोठा, त्यानंतर मोठ्या साईजचा एक ब्लॅक मणी, गोल्डन मणी, परत ब्लॅक मणी आणि गोल्डन मणी आणि त्यानंतर मग एक वाटी वळवलेली आहे. आता इथे परत साईडने गोल्डन मणी टाकायचा आहे, एक काळा मणी, परत एक गोल्डन मणी, काळा मणी आणि गोल्डन मणी. हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या साईडला तीन मोठे गोल्डन मणी टाकलेले आहेत, मध्ये वाटी आणि ह्या साईडला परत गोल्डन मणी टाकलेले आहे ती तीन. तर अशा पद्धतीने आपण ही साईड बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आता इथे मी दुसरी साईड बनवून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला मी जसं सांगितलं तर आज गुड गुड फ्रायडे आहे. तर गुड फ्रायडे का साजरा केला जातो, याच्या मागचं महत्त्व, फ्रा दिवस साजरा केला जातो पण त्याचं महत्त्व काय आहे, ते कशासाठी साजरा केलं हे बरेचदा कित्येक जणांना माहितीच नसतं. तर हा दिवस येशू ख्रिस्ताच्या क्रुसावर बलिदान दिल्याची आठवण करून देतो. येशू ख्रिस्ताला अन्यायाने शिक्षा देऊन रोमन सैनिकांनी क्रुसावर चढवले होते. गुड फ्रायडेच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आणि उपवास केला जातो. हा दिवस पवित्र शुक्रवार, ग्रेट फ्रायडे किंवा ब्लॅक फ्रायडे म्हणून या नावाने ओळखला जातो. तर आजच्या या दिवशी सगळ्यांनी प्रार्थना करायची असते. अशा पद्धतीने गुड फ्रायडेचं जे महत्त्व आहे ते महत्त्व मी सांगितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. म्हणजे मी जे काही व्हि टाकते डिझाईन वगैरे तर तुम्ही कमेंट करत नाही, मला पण कळत नाही मी कशा पद्धतीने टाकते. आणि प्रत्येक वेळेला मी नवीन काहीतरी डिझाईन देण्याचा, नवीन फॅशन देण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.